तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर सप्टेंबर दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये तीन जिल्ह्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदत ही देण्यात येणार आहे आणि त्याविषयीचा माहिती देणारा जी आर देखील निर्गमित करण्यात आलेला आहे. तर या जी आरमधून आपण बघणार आहोत राज्यातील ते कोणते तीन जिल्हे असणार आहेत व बाधित शेतकऱ्यांना किती मदत ही देण्यात येणार आहे. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो जी आर आणि या जी आरमध्ये सुरुवातीला तुम्ही विषय पाहू शकता सप्टेंबर दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत धाराशिव, छत्रपती संभाजीनगर व धुळे जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत हा झाला विषय. त्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता ही आहे दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यानंतर या जी आरची प्रस्तावना व प्रस्तावनेनंतर आपण शासन निर्णय येथे ही वितरित करण्याबाबत काय आहे तो पाहूयात. तर सप्टेंबर दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात धाराशिव, छत्रपती संभाजीनगर व धुळे या जिल्ह्यातील अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेतपीक शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये सव्वीस हजार आठशे आठ कोटी त्र्याऐंशी लक्ष इतका निधी हा वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर जे सप्टेंबर दोन हजार चोवीस व ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमधील जे तीन जिल्हे आहेत ज्यामध्ये धाराशिवचा समावेश आहे, छत्रपती संभाजीनगर आहे व धुळे आहेत, या तीन जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत की ज्यांचं पूर असेल, अतिवृष्टी असेल याच्यामुळे शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे, तर त्या नुकसानीपोटी आता त्या शेतकऱ्यांना सव्वीस हजार आठशे आठ कोटी त्र्याऐंशी लक्ष एवढा निधी हा त्यांना नुकसानीपोटी मिळणार आहे, नुकसान भरपाई त्यांना मिळणार आहे. अशा प्रकारची मंजुरी, अशा प्रकारची मान्यता ही या शासन निर्णयान्वये देण्यात आलेली आहे आणि त्याविषयीची माहिती ही या जी आरमध्ये देण्यात आलेली आहे. तर ही जी खालील माहिती आहे या खालील माहितीमध्ये अशा प्रकारची माहिती आहे की जे लाभार्थी आहेत त्यांना डी बी टी पोर्टलद्वारे थेट जो लाभ आहे, जी नुकसान भरपाई आहे ती त्यांच्या खात्यात हस्तांतरण केली जाईल, डायरेक्ट पाठवली जाईल. अशा प्रकारची माहिती, अशा प्रकारच्या सूचना ह्या त्यांना त्यांच्या जो विभाग आहे त्यांना देण्यात आलेल्या आहेत. तर जी महत्त्वाची माहिती शेतकऱ्यांसाठी होती ती म्हणजे की सप्टेंबर दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस यामधील कोणते जिल्हे आहेत व किती निधी यासाठी म्हणजेच किती नुकसान भरपाई ही शेतकऱ्यांना किती निधी हा देण्यात येणार आहे त्याविषयीची होती, ही आपण आत्ताच पाहिलेली आहे. तर ही होती सविस्तर माहिती याविषयीची.